कोण येणार आहे त्यांना?
हॅलो, मी रंजना आणि हा आमचा 1994चा दहावीचा ग्रुप आहे आणि हा आहे आमचा गेट टुगेदर आणि ह्या सगळ्या मैत्रिणी आहेत.
सातापा कांबळे, उत्तम कांबळे आल्या आहे म्हणाले.
तरी बी लेट आली.
अजून हे व्हायला पाहिजे.
भाऊ कसलं बहिणीच निवडायच्या, भावाच्या नादाला लागायचं नाही.
फोन नंबर तुमचा पाठव मला.
काय करू? मला पण
मला घेतलं का तू? मी गाणं टाकते त्याच्यामध्ये. आधी
येणारच नाही.
ते काय कट करता येते? शेव कर बाई.
सगळीच एकदम उद्या एकदमच उद्या सगळ्यांना टाकायला. Welcome.
सुस्वागतम.
Welcome, welcome.
बरं.
काय ग? ए म्हणजे फोटो हिचा कोणतरी.
मध्ये असं घे म्हणून शूटिंग त्याला. काय म्हणायचं?
ए महेश.
ह्या मोबाईलमध्ये घे, इथंच धर. चालू आहे का बघ. सॉरी.
चालूच आहे. थांबा 2 मिनिटं.
हा दगडू आला, दगडू आला, दगडू. दगडू आलेले आहेत.
राजू, इकडे इकडे.
दगडू आलेले आहेत.
किती वाजता विचार आहे म्हणजे 12 वाजता येतो
बरं घ्या लवकर.
हे दगड्या लागले.
हे दत्ताला बोलवा. हे जरा उभा राहा.
तुकाराम जरा मागवा.
आपण भाजपचा आहोत.
शाहू महाराजांचं लीड भरपूर पडणार आहे. हिशोब डोक्याच्या बाहेरच लीड आहे.
हात दाखवलेला माणूस कुठं आहे?
कोल्हापूर जिल्ह्यात दोन्ही सीटा काँग्रेसच्या आहेत.
मग तुम्ही पुढची पार्टी द्यायची.
चोरात.
आता जाहीर करणार आहे.
जीवन के वो हंसी पल मिल जाए, शायद फिर वो तकदीर मिल जाए, जीवन के वो हंसी पल मिल जाए. चल फिर से बैठे तो क्लास की लास्ट बेंच पे, शायद फिर से वो पुराने दोस्त मिल जाए. या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि बालपण पुन्हा एकदा जगण्यासाठी आज आपण सगळे इथे जमले आहोत. मी मनीषा आम्हा सर्व मुलींच्या तर्फे तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. चांगले मित्र
हे असं धरून मला पण
हे आपल्या आयुष्यातील वेदना दूर करायचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते तर मित्रांना नाही. अशाच मित्रांच्या मैत्रीबद्दलचे काव्य सादर करण्यासाठी मी आपली मैत्रीण रंजना कुमार हिला स्टेजवर आमंत्रित करते.
माईक तोंडाजवळ धरा, तोंडाजवळ धरा माईक, तोंडाजवळ माईक धरा.
ए राजू, इको इको बंद कर.
तोंडाजवळ धरा.
कमी कर.
आवाज येतो, इको कमी करायचा, इको इको कमी करायचा.
Hello hello check, hello hello check check, hello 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 check.
आता बोला.
ही कविता मी खास तुमच्यासाठी सगळ्यांसाठी लिहिलेली आहे. शुभ्र मोत्यांसारखी मैत्री आमची, शुभ्र मोत्यांसारखी आमची मैत्री आहे खास, म्हणून पुन्हा पुन्हा भेटण्याची वाटते आम्हा खास. शिंपल्यामधल्या मोत्यांसारखे जरी आम्ही विखुरलो, पुन्हा एकदा भेटू सारे मोत्यांचे ते हार बनवू. एक एक मोती बनवू मोत्यांची माला, गेट टुगेदरलाच बनवू आणि गोकुळाष्टमी आणि गोपालकाला. कृष्ण सुदामांच्या होतील भेटीगाठी, सासूरवासिनी भेटतील सख्या मैत्रिणी. पुन्हा एकदा भेटू सारे मोत्यांचे ते हार बनवून, मोत्यांचे ते हार बनवून.
अजून थोडा.
एकच मिनिट हा, मी बोलते. बोलणार आहेस? नाही, मी बोलणार नाही, ह्या व्हिडिओसाठी बोलते.
हा सर्व मित्र आणि मैत्रिणींना एक विनंती आहे. आज तब्बल 29-30 वर्षानंतर दहावीला असणारे आणि पहिलीचा विचार केला तर 37 वर्षापूर्वी पहिलीला होतो आपण, याचा जर आपण विचार केला तर आज आणि हा सुवर्ण योग आमच्या या सर्व भगिनींनी आज या ठिकाणी गेट टुगेदर आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण अगदी वेळेमध्ये उपस्थित झालात. अनावधानानं कोणाला वेळ झाला असेल तरी ती त्याची रेग्युलर वेळ किंवा सवय आहे असं समजून आपण अलका चालूया की तोही वेळेतच आलेला आहे. तर त्या
सर्व बहिणी आणि भावांनो,
माझं नाव सुरेश दिनकर डांगे. मी शेणगावमध्ये 5वी ते 6वी ह्या 2 वर्षासाठी होतो. बऱ्यापैकी 75% मुलं मुली ओळखीचे आहेत, म्हणजे 75%.
त्या मित्रांचं पण अभिनंदन.
छोटासा व्यवसाय आम्ही करतो फूड एजन्सीचा. सध्या NGO संस्था आम्ही काढलेली आहे. इलेक्शन काळासाठी ती.
राहणार फये. सध्या मी
इलेक्ट्रिशियन आहे.
किंवा काही लेक्चर लावलं तर 5 वाजले.
मी रामचंद्र कृष्णा दळणकर, राहणार बिरगेवाडी. सध्या मुंबईला आहे, हॉटेलमध्येच तर मॅनेजर या पदावर काम करतोय. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलगी इंटेरियर डिझाईनचा कोर्स करते आणि मुलगा कॉम्प्युटर सायन्स.
वा शाबास.
94ला आपली तुमच्याबरोबर दहावी झाली. 99ला अगदी मी KDC बँकेमध्ये नोकरीला लागलो. सध्या कॅशियर म्हणून या पदावर गावडी शाखेमध्ये काम करतोय. या आज मुलींनी
मी सेवा कामाला आहे.
त्यामुळे नाव सांगायची काय आवश्यकता लागला तर मला वाटत नाही. पण माझं नाव कोणतं?
सध्या मी इचलकरंजी टेक्स्टाईल लाईनमध्ये काम करतो. मला तीन मुलं आहेत.
सध्या मी आचारी काम करतोय. मला दोन मुलगे आहेत. मी शेणगावमध्ये राहतो.
काय करतोस ते सांग. आता म्हणजे स्पेशालिस्ट आहे सांग.
शेणगावमध्ये चर्च येते, कांदाभजी स्पेशलिस्ट.
माझा नमस्कार. माझे नाव चंद्रकांत शामराव जणकर. सध्या मी गारगोटीत माझा
महिला भगिनींना माझा ओळख नाही आहे, कारण मी नववीपर्यंतच होतो.
आम्ही आठवी.
कुमार शेणगाव.
बोल बोल.
नाव घे.
नाही आठवत.
अभिषेक बोला.
मी या कार्यक्रमाचं जे नियोजन केलं त्या सर्व भगिनींचं एकदा
बाहेरचं सांगा आधी.
गेट टुगेदर बद्दल सांगा.
कुठे गेले?
हॅलो.
शकुंतला सातापा कुंभार इथलं माझं नाव आहे. कबड्डी खेळत होते मी.
मनीषा मिलिंद उलटे, राहणार कोल्हापूर. मला दोन मुलं आहेत. एक मुलगी मास्टर्स करते आणि मुलगा डिप्लोमाला आहे सेकंड इयरला.
नाव सरिता शिवाजी विभुते, सासरचं नाव
आणि सासरचं नाव सुनीता सुरेश नवाळे.
हार्दिक शुभेच्छा ह्या कार्यक्रमाच्या आणि स्वागतही आहे सगळ्यांचं. माझं माहेरचं नाव आहे अनुराधा काकासाहेब नाईक आणि सासरचं नाव आहे अनुराधा रवींद्र चव्हाण.
तुझ्या तोंडाजवळ कळतच नाही ते.
नमस्कार सर्वांना. माझे नाव सुनीता पांडुरंग जगताप, सविता शिवाजी नल्लवडे. मला मुलं आहे एक PWD मध्ये आता लागलेली आहे माझी मुलगी आणि मुलगा माझा LNG कंपनीत काम करतो.
बरोबर.
माझा छोटासा ब्युटी पार्लरचा व्यवसाय आहे.
अलका पांडुरंग बोलते. सासरचं प्रज्ञा प्रकाश पाटील, मुंबईमध्ये राहते. मला तीन मुली आणि एक मुलगा आहे.
लता राजेंद्र कोराणे. दोन मुले आहेत मला, एक मुलगी एक मुलगा.
नातवंड किती?
मला एक मुलगा आहे.
बस बस.
त्यांची मोठी मुलगी होती. मला वाटतं ती
गेट टुगेदरमध्ये सर्व मुलामुलींचं स्वागत आहे आणि माझं नाव योगिता आत्माराम पलिंदे, माहेरचं नाव योगिता पांडुरंग घोडके. मला दोन मुले आहेत.
सून आहे म्हणून सांग की.